पंढरपुरामध्ये आलेली कान्हा भगवंताचं नामस्मरण करते. देवा किती रे मी नशीबवान. खरं सांगू का भगवंता, अरे मला वाटलंच नव्हतं तू मला एवढा जवळ करशील म्हणून. अरे तुझ्या प्रत्येक नामस्मरणामध्ये मला काय आनंद मिळतो. खरं सांगू का भगवंता, अरे मला आता ना माझ्या गावात पुन्हा मंगळवेढ्यात पुन्हा जायची इच्छा सुद्धा नाहीये. पण हे वारकरी पुन्हा जातात असं ऐकलं, पुन्हा नाही ठेवून घेणार, मी कायम नाही इथं राहणार ना, ठीक आहे. पण भगवंता एक सांगू का, मी आता परत चालली हा, मंगळवेढ्यात परत चालली आहे. पण तुला एक सांगते, हे तुझं हे प्रेम माझ्या अंतःकरणामध्ये जे दाटलेलं आहे ना भगवंता, आता नको रे कमी करू, आता नको रे कमी करू. दर दिवशी मी तुझंच नामस्मरण करीत राहील. आणि एक लक्षात घे, माझं हे शरीर मला बाटवायचं नाही आहे. कुणी जर माझ्या शरीराकडे वाकडी नजर करून बघू लागला तर भगवंत तू आहेस, मला कुणीच नाही आहे. माझी एकटी आई माझ्या शरीराचं कसं रक्षण करणार आहे रे? पण तू करशील ना, तू माझ्यासाठी धावून येशील ना, एवढंच एक मागणं मागते तुला. आणि मंगळवेढ्यामध्ये पुन्हा कान्होपात्रा परत आली आहे. पण आल्यापासून दर दिवशी कान्हाला काय झालंय कळतच नाहीये. आता तिची अवस्था उन्मनी अवस्थेपर्यंत पोहोचलीये. भगवंताचं नामस्मरण करायचं, येता जाता फक्त भगवंताला पाहायचंय, भगवंताला बोलायचंय, पंढरपूरमध्ये काय घडलं ते आठवायचंय. म्हणजे आता अवस्था काय झालेली आहे, कान्होपात्रा फक्त शरीरानं मंगळवेढ्यात आहे, मनानं कायम पंढरपुरातच आहे. पुन्हा मनात दरवर्षी दर दिवशी भगवंताच्या त्या मूर्तीसमोर बसायला लागले, बोलायला लागले, भगवंता प्रल्हादाचा उद्धार केलास, ध्रुवाला तेवढी जागा दिलीस, हे माझा सुद्धा याच पद्धतीनं तू उद्धार करशील ना, मला जवळ करशील ना. या श्यामा नाईकीने बघितलं हे काय झालंय. मला वाटलं होतं ही मुलगी काही दिवस पर्यंत मंगळवेढ्यातनं पंढरपूरला जाऊन आली तर एकदाची शांत होईल, म्हणजे हिचं आपण काहीतरी ऐकलं म्हणजे पुन्हा ही आपलं ऐकायला तयार होईल, पुन्हा पायात घुंगरं बांधायला तर तयार होईल, एवढ्याच विचारानं मी हिला पाठवलं होतं. आणि आज राहवलंच नाही.
आज श्यामा नाईकीन पुन्हा कान्होपात्राजवळ आली आणि म्हणली, अगं पोरी, कधी जाणार हे भगवंताचं खूळ तुझ्या डोक्यातून? हा, मला वाटलं होतं तुझं ऐकलं म्हणजे तू माझं ऐकशील. बाळा, अगदी आई म्हणून तुला सांगते, फार नादी नको लागूस. अगं हा समाज तुला असं नाही राहू देणार. आणि दरवेळेला मी तुला या पायात घुंगरं बांधायची आठवण दिली की तू मला भगवंताची आठवण देतेस. कळतं का तुला आपलं जीवन कोणतं आहे आणि ते जीवन कोणतं आहे? आई, आई तू मला असं नको म्हणूस ग. हा परमेश्वर दिनांचा दयाळू आहे. मला त्या वारकरी दादांनी सांगितलं होतं आणि खरं सांगू का, त्या वारकरी दादांचं मी मनातून ऐकलं तेव्हा मला लक्षात आलं की हा ना खरंच पतितांचा उद्धार करणार, हा मला खूप काही सांगतो, माझा सुद्धा उद्धार करेल असंच त्याने मला कदाचित सांगितलंय. म्हणूनच मला त्याचं नामस्मरण आवडतं. आई तू नको ना ग मला मागे लागू, मला नाही जायचं त्या त्या कामुक नजरा टाकणाऱ्या लोकांच्या समोर जायचं सुद्धा नाही. मला किळस येते ग त्यांची, मला भीती वाटते त्यांची, मला त्यांच्या जवळ यायचं नाहीये. काय अगं आई, भगवंत सगळ्यांचा उद्धार करतो. तुला माहितीये का तो अजामिळ कान्यकुब्ज ब्राह्मण, त्याचा सुद्धा उद्धार केला बरं. तो सतत विषय वासनेत बुडालेला होता. त्यानं एका शूद्र स्त्रीशी विवाह केला आणि विलासात रंगून गेला. किती सारी मुलं झाली, पण सगळ्यात लहाना मुलगा, सगळ्यात धाकटा, त्याचं नाव नारायण ठेवलं. आणि सांगू का आई, अगं त्या भगवंताचं नाव सरते शेवटी घ्यायला गेला तेव्हा यमदूत आले आणि नारायण नारायण असं त्याने मुलाला दिलेला आवाज ऐकला आणि ते दूत पळून गेले. मग अगं आयुष्यभर वासनेत बुडालेला तो, त्याचा सुद्धा भगवंताचे दूत आले आणि त्याचा उद्धार केला. मी तर भगवंताचं नामस्मरण आता रोज घेते. भगवंताने मला सांगितलंय, भगवंत बोलतो माझ्याशी, मला आवडतं त्याचं नामस्मरण करायला. माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तो देतोय ग आई. तू नको ना मला हा हट्ट धरू. मी नाही बांधणार पायात घुंगर, नाही जाणार त्या लोकांकडे, आणि माझा ठाम निर्णय आहे. श्यामा नाईकींच्या लक्षात आलं, काय ही पुराणिक बुवांसारखं बोलतीये. अगं तू काय बोलतेस मला कळतच नाही. अगं वेडाबाई, भगवंत का कुणाशी बोलत असतो?
कान्होपात्राच्या भक्तीचं महात्म्य वाढायला लागलंय. पण मातेला कुठं कळतं हो, तिला एकच लक्षात आलंय, काही झालं तरी आपला पुढची सोय झाली पाहिजे. हिने पायात घुंगरू बांधलं, एवढी स्वरूप बाण मुलगी समोर घुंगरू बांधून आली, काय लोक पैसे उधळतील. आणि आज अलौकिक नामस्मरणामध्ये गुंतलेल्या त्या कान्होपात्रेला रागात येऊन माता सांगतेय की आज माझं ऐकलंच पाहिजे. दरवेळेला म्हणतेस भगवंत बोलतो भगवंत बोलतो, काय तुझं भगवंत खरंच भलं करणार आहे? जन्मोजन्मी ज्यांनी महत् पुण्य केलेलं आहे त्यांना चांगला मार्ग मिळतो, तू नको विचार करू असा. परंतु माता एवढं सगळं सांगतेय तरी आता कान्होपात्रेला पटत नाहीये ना. कान्होपात्रा तिनं विचारतीये की का गं खरंच म्हणतेस भगवंत बोलतो बोलतो, तुझ्याशी भगवंत बोलतो? हो आई, तो माझा, मी त्याच्याशी बोलते, तो माझ्याशी बोलतो. आणि त्यांनी जसा भगवंतानी प्रल्हादाचा उद्धार केला, ध्रुवाला चांगली जागा दिली, अजामिळ त्याचा उद्धार केला, तो माझाही उद्धार करणार. आणि नाही केलास तर तू काय भगवंताला जाऊन बोलणार आहेस? आईनं खडसावून विचारलंय. आणि खडसावून आईनं विचारल्याबरोबर कान्हा सांगते, आई मी भगवंताला बोलणार आहे, आणि बोलत असताना जर त्यांनी माझं नाही ऐकलं ना तर त्याच्या पायावर डोकं ठेवून मी त्याला प्रश्न विचारेल. काय प्रश्न विचारणार आहेस? अगं तूच मला गाणे शिकवते. नाही, मी त्या गाण्यातून नामदेवांच्या त्या अभंगातून त्या भगवंताला विचारेल, माझा उद्धार नाही केला तर त्याच्या पायावर डोकं ठेवून त्याला विचारेल आणि म्हणेल, मी तुझ्याकडे आले ना भगवंता, पतित पावन नाम ऐकुनी आले मी द्वारा, आले मी द्वारा, पतित पावन नवेसी म्हणून जाते माघारा, पतित पावन नवेस म्हणून जाते माघारा, घ्यावे तेव्हा द्यावे ऐसा अससी उदार, काय करू मी देवा तुझे कृपणाचे द्वार, सोडी ब्रिद हे देवा आता नवेसी अभिमानी, पतित पावन नाम तुझे हे ठेवियले कोणी. भगवंताला जाऊन विचाराल, तू पतित पावन आहे म्हणून तुझ्या दारात आले, आणि जर तू पतित पावन नशील ना तर हे नाव कोणी ठेवलं रे? आणि माझं भगवंत ऐकेल.
मला नको तू हट्टाला पेटो, मी तुझं नाहीच ऐकणार, नाहीच ऐकणार. आणि माते मी नाहीच ऐकणार, पायात घुंगरू नाहीच बांधणार. हट्टाला पेटलेली सौंदर्यवती, सौंदर्याची परिसीमा तर विचारूच नका. तिची ती भक्ती, तिचं ते देवाला आळवणं, तिचा तो कंठ आणि तिचं सौंदर्य, कीर्ती सर्वत्र पसरलेली आहे. या पसरलेल्या कीर्तीचं पुढे काय झालं ते आपण पुढच्या भागात बघू.